वेगवान स्वरूपात. राज्यासह देशात पुढील 24 तासात अवकाळी पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. मुंबईसह विदर्भ, मराठवाड्यात पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. नवी मुंबई, पालघरसह ठाणे जिल्ह्यातही काही ठिकाणी तुरळक पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ठाणे जिल्ह्यातून काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा 15 आणि 16 मार्चला जाणार आहे. या यात्रेदरम्यान राहुल गांधी ठाणे शहरात सभा घेणार आहेत. समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याच्या लोकार्पणाची तारीख अखेर ठरली आहे. येत्या 4 मार्चला समृद्धी महामार्गाच्या तिसऱ्या टप्प्याचं लोकार्पण इगतपुरी पथकर प्लाझा इथे होणार आहे आणि त्यामुळे नागपूर ते इगतपुरीपर्यंतचा समृद्धी महामार्ग खुला होणार आहे. मध्य रेल्वेवरील विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी आज मेगा ब्लॉक आहे. हार्बर मार्गावर मानखुर्द ते नेरूळ दरम्यान अप आणि डाऊन मार्गावरती मेगा ब्लॉक आहे. मध्य रेल्वेच्या पुणे विभागाकडून पुणे लोणावळा दरम्यान अभियांत्रिकी आणि दुरुस्तीच्या तांत्रिक कामासाठी आज मेगा ब्लॉक घेण्यात आलाय. त्यामुळे काही गाड्या रद्द केल्या असून काही गाड्या विलंबानं धावणार आहेत. कल्याण शिळफाटा मार्गाजवळील प्रीमियर मैदानामध्ये आज शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. त्यामुळे वाहतूक विभागानं शिळफाटा रस्त्यावरील जड अवजड वाहतूक सकाळी पहाटे 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतलाय. पश्चिम रेल्वेवरती मिशन रफ्तार प्रकल्पाचं काम सुरू असून प्रकल्पाचं काम करण्यासाठी विरार सुरत दरम्यान आज ब्लॉक घेण्यात येतोय. त्यामुळे काही लोकल आणि रेल्वे गाड्यांवरती याचा परिणाम होतोय. मुंबई महानगरपालिकेचा कारभार अधिक गतिमान आणि नेटका व्हावा यासाठी आणि त्यातील त्रुटी दूर व्हाव्यात, विविध खात्यांमध्ये समन्वय असावा यासाठी मुंबई विकास समितीच्या अहवालामध्ये काही शिफारशी सुचवण्यात आल्या आहेत. मुंबईतील विविध विषयांशी निगडीत असलेल्या खासगी तसंच पालिका सरकारी यंत्रणेतील अनुभवी अभियंते, निवृत्त वास्तुविशारद, व्यावसायिक सल्लागार आणि तज्ज्ञांचा समावेश असणारी ही समिती गेले एक दशक मुंबईच्या विकासातील वास्तव आणि महत्त्वाच्या प्रश्नांचा वेध घेते. हजारो कोटी रुपयांच्या निविदा काढून देखील मुंबईतील रस्ते खड्डेमुक्त झालेले नाहीत. यंदाच्या पावसाळ्यात खड्डे पडणार असल्याची शक्यता वर्तवली जाते. पालिका प्रशासनाकडून खड्डे भरण्यासाठी 107 कोटी रुपयांच्या निविदा काढण्यात आल्या आहेत. काँक्रिटीकरणाची कामं अजून सर्वच ठिकाणी सुरू झालेली नाहीत. शहर भागातील कामं तर वर्षभरापासून रखडलेली आहेत. मुंबईतील 8000 शौचालयांची नियमितपणे स्वच्छता केली जाणार आहे. शौचालयांची स्वच्छता मुंबईतल्या आणि पुनर्बांधणीची मोहीम महानगरपालिकेनं हाती घेतली. त्यासाठी 1300 कोटी रुपयांची निविदा काढली आहे. मुंबईमध्ये एकूण 8000 सार्वजनिक शौचालयं आहेत. त्यापैकी म्हाडाची 1000 शौचालयं महानगरपालिकेकडे हस्तांतरित करण्यात आली आहेत. केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी पुन्हा एकदा रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या जागेवरती दावा केलाय. रत्नागिरी-सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघाची जागा आम्ही वर्षानुवर्ष लढवत आहोत, त्यामुळे ही जागा भाजपला मिळावी आणि तसा दावा त्यांनी केलाय. हा दावा वैयक्तिक नव्हे तर पक्षासाठी असल्याचं केंद्रीय मंत्री नारायण राणेंनी म्हटलं.
ठाकरे गटाच्या विनायक राऊत यांनी नारायण राणेंना टोला लगावला. रत्नागिरी-सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायण राणेंनाच तिकीट मिळालं पाहिजे, म्हणजे महाविकास आघाडीचा उमेदवार 2.5 लाख मतांनी निवडून येईल असा टोला विनायक राऊत यांनी लगावला. जळगाव लोकसभेत ठाकरे गटाच्या उमेदवारांना किमान डिपॉझिट वाचवून दाखवावं असं खुलं आव्हान मंत्री gulabrao patil यांनी दिलं. महाविकास आघाडीमध्ये जळगाव लोकसभेची जागा ठाकरे गटाला सुटली आहे, त्यावरती मंत्री gulabrao patil यांनी ठाकरे गटाला आव्हान दिलं. दापोलीमध्ये शिंदे गटाला ठाकरे गटानं धक्का दिला. शेकडो कार्यकर्त्यांनी ठाकरे गटात पक्षप्रवेश केला. दापोली विधानसभेचे माजी आमदार संजय कदम आणि विक्रांत भास्कर जाधव यांच्या उपस्थितीत कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश केला. anil parab यांनी आंगणेवाडीला जाऊन भराडी देवीचं दर्शन घेतलं. लोकसभा निवडणुकीत देवीचं दान पदरात पडू देत असं साकडं anil parab यांनी घातलं. यानंतर एक सविस्तर बातमी पाहूयात. पाण्याच्या शोधात असलेल्या बिबट्याची मान हंड्यामध्ये अडकल्याचा प्रकार साक्री तालुक्यातील जयरामनगर येथे घडला. पशुसंवर्धन विभाग आणि वनविभागाच्या मदतीनं बिबट्याची सुटका करण्यात आली. बिबट्याला बेशुद्ध करून कटरनं हंडा कापण्यात आला आणि हंड्यात अडकलेली बिबट्याची मान बाहेर काढत त्याची सुखरूप सुटका करण्यात आली. पाण्याच्या शोधात असलेल्या बिबट्यानं पाणी पिण्यासाठी या हंड्यामध्ये मान घातल्याचं समोर आलं आणि त्यामुळे तो चांगलाच संकटात सापडला. अखेर हंडा कापून त्याची सुटका करण्यात आली. धुळे जिल्ह्यामध्ये यंदा कमी पर्जन्यमानामुळे पाणी पातळी खालावली आहे आणि वन्य क्षेत्रामध्ये पाणवठे सुद्धा आटलेत, त्यामुळे वन्य प्राण्यांना पाण्यासाठी भटकंती करावी लागते. अधिक माहितीसाठी जाऊयात, आमचे प्रतिनिधी दीपक बोरसे आपल्यासोबत फोन लाईनवरती आहे. दीपक, हा सगळा थरार कसा रंगला? दीपक, नीट आवाज येत नाहीये तुमचा. धुळ्याच्या साक्री तालुक्यातला हा प्रकार आहे.
साक्री तालुक्यात आहे आणि या
हा दीपक, बोला.
धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील खरं तर ही घटना आहे आणि या घटनेत आपण पाहू शकतो ज्या पद्धतीने बिबट्याची मान ही हंड्यामध्ये अडकली होती. खरं तर साक्री तालुक्यात मोठ्या प्रमाणात बिबट्यांचा वावर आहे आणि सध्या यंदा जे धुळे जिल्ह्यामध्ये पाण्याचं दुर्भिक्ष आहे, या ठिकाणी पाण्याचं पर्जन्यमान कमी झाले असल्याने मोठ्या प्रमाणात प्राणी जे आहेत ते वन्य क्षेत्राच्या बाहेर पडतात. असाच एक बिबट्या जो आहे तो पाण्याच्या शोधामध्ये फिरत असताना साक्री तालुक्यातील जे रामनगर गाव आहे त्या ठिकाणी एका गोठ्यामध्ये पाणी शोधत असताना त्याला त्या ठिकाणी हंडा दिसला आणि हंड्यामध्ये पाणी मिळेल या आशेने त्याने त्या हंड्यात आपलं तोंड घातलं. मात्र पाणी पित असतानाच त्याची जी मान आहे त्या हंड्यामध्ये फसली होती. त्यामुळे बराच वेळ त्या ठिकाणी स्वतःची सुटका करण्यासाठी अक्षरशः या बिबट्याला धडपड करावी लागली. हा सगळा प्रकार संबंधित शेतकऱ्याला लक्षात आल्यानंतर त्यांनी तात्काळ वनक्षेत्रात जे अधिकारी त्यांना त्या ठिकाणी त्यांना पाचारण केलं, त्यांना माहिती सांगितली आणि वन्य अधिकारी त्याचबरोबर पशुसंवर्धन विभागाचे जे डॉक्टर्स आहेत त्यांनी त्या ठिकाणी शर्थीचे प्रयत्न करून आधी त्याला बेशुद्ध केलं आणि त्यानंतर कटरच्या साहाय्याने त्या हंड्यातनं त्याची ती मान जी अडकली होती त्या हंडा कापून त्याची मान सुखरूप बाहेर काढलेली. अतिशय एकूणच आपण हे जर सगळे चित्र पाहिलं तर ज्या पद्धतीने बिबट्याची मान अडकलेली होती त्यामुळे अतांत त्याच्या स्वतःची सुटका करून घेण्यासाठी बिबट्याला या ठिकाणी प्रयत्न करावे लागले. मात्र या ठिकाणी पशुसंवर्धन विभाग आणि वन विभागाने शर्थीचे प्रयत्न करून त्याची जी मान आहे ती बाहेर काढली आहे आणि त्यातनं बिबट्याची सुखरूप सुटका करून त्याला आता वन्यक्षेत्रात पुन्हा सोडलेला आहे. एकंदरीतच धुळे जिल्ह्यात यंदा कमी पाण्यामुळे धुळे जिल्ह्यातलं लळिंग क्षेत्र असेल, त्याचबरोबर साक्री तालुका असेल, मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी जे पानवाटे ते अटलेले आहेत आणि त्याचमुळे वन्य प्राण्यांना पाण्याच्या शोधासाठी या ठिकाणी बाहेर पडावं लागते. त्यांची मोठी या ठिकाणी त्यांना पायपीट करावी लागते. त्यामुळे या संपूर्ण परिसरामध्ये जे काही पानवाटे त्या ठिकाणी पाणी उपलब्ध करून द्यावं अशी मागणी वन्य प्राणी जे आहेत, वन्य प्राणी रक्षक जे आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी होताना दिसते.
बिलकुल दीपक, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. त्यामुळे महत्त्वाची गोष्ट काय तर वन्य क्षेत्रातलं पाणवठे आटल्यामुळे बिबट्या असेल किंवा अन्य वन्य प्राणी हे मानवी वस्तीमध्ये शिरतायत पाण्याच्या शोधामध्ये आणि त्यातूनच हा सगळा प्रकार धुळ्याच्या साक्री तालुक्यात घडला. आणि आता पुन्हा पाहूयात 25 मिनिटं 50 बातम्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून शनिवारी पहिली उमेदवारी यादी जाहीर करण्यात आली. भाजपच्या पहिल्या यादीत एकूण 195 उमेदवारांचा समावेश आहे. भाजपच्या पहिल्या यादीत 34 केंद्रीय आणि राज्यमंत्र्यांची नावं आहेत. 2 माजी मंत्र्यांना सुद्धा तिकीट देण्यात आलंय. 28 महिलांना तिकीट देण्यात आलंय. भाजपनं लोकसभा निवडणुकीसाठी एकूण 195 उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली. यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचा समावेश नाही. महायुतीतील जागावाटप रखडल्यामुळे अद्याप भाजपचा एकही उमेदवार जाहीर करण्यात आलेला नाही महाराष्ट्रातला. पंतप्रधान मोदी तिसऱ्यांदा वाराणसीतून लढणार आहेत. लोकसभा अध्यक्ष ओम बिर्ला यांना सुद्धा कोटामधून तिकीट देण्यात आलंय. अमित शहा गांधीनगरमधून लढणार आहेत तर ज्योतिरादित्य शिंदे गुनामधून लढणार आहेत. प्रसिद्ध अभिनेत्री आणि खासदार हेमा मालिनी यांना मथुरा लोकसभा मतदारसंघातून तिकीट देण्यात आलंय. माजी मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान यांना मध्य प्रदेशातील विदिशातून तिकीट मिळालंय तर अभिनेता मनोज तिवारी यांना उत्तर पूर्व दिल्लीमधून उमेदवारी मिळाली आहे. माजी गृहराज्यमंत्री कृपाशंकर सिंह यांना जौनपूरमधून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे तर अमेठीतून स्मृती इराणींना पुन्हा एकदा संधी मिळाली आहे. anandrao adsul नवनीत राणांच्या प्रचाराला येतील असं वक्तव्य रवी राणांनी केलं होतं आणि त्याला प्रत्युत्तर देताना एक वेळेस राजकारण सोडू पण राणांचा प्रचार करणार नाही असं वक्तव्य माजी खासदार anandrao adsul यांनी केलं. शिवसेना अमरावती लोकसभेच्या जागेसाठी सक्रिय झाली आहे. अमरावती शिवसेनेचा कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला आणि यावेळी कार्यकर्त्यांच्या नेमणुका करा आणि कामाला लागा, अमरावतीच्या जागा आपल्यालाच सुटणार असा दावा अभिजित अडसूळ यांनी केला. त्यामुळे अमरावतीच्या जागेवरून महायुतीमध्ये रस्सीखेच होताना दिसतेय.
भाजपची लोकसभेची इतर राज्यातली यादी जाहीर झाली आहे, मात्र महाराष्ट्रातील यादी उशिरा जाहीर होईल, कारण महाविकास आघाडीची जागा वाटप झाल्यानंतरच भाजपकडून उमेदवारी जाहीर होईल असं आमदार राम शिंदे यांनी म्हटलं. एकनाथ शिंदेकडे गेलेले 90% खासदार आमच्या संपर्कात आहेत, मात्र आम्ही त्यांना घेणार नाही असं वक्तव्य sanjay raut यांनी केलं. त्यांच्याकडे लढण्यासाठी उमेदवार नसल्याची टीका त्यांनी केली. तुमच्या आशीर्वादानं मी नगरचा खासदार झालो, मात्र तुमच्यापासून दुरावला गेलोय. माझे 2 महिने होऊ द्या, नंतर मी कायमचा इकडेच येईन, काळजी करू नका असं वक्तव्य sujay vikhe patil यांनी केलं. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. अमरावती लोकसभेची जागा ही शिवसेनेची आहे, त्यामुळे त्या जागेवरती मीच लढणार अशी घोषणा anandrao adsul यांनी केली. नवनीत राणा जरी भाजपमध्ये गेल्या तरी ही जागा भाजपची नाही, शिवसेनेची आहे असा दावा त्यांनी केला. वाशिम शहरामध्ये 4 मार्च रोजी छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अनावरण होणार आहे. यावेळी होणाऱ्या महिला मेळाव्याला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मार्गदर्शन करतील. आमदार मनोहर चंद्रिकापुरे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून सडक अर्जुनी तालुक्यात 7 मार्चला मेळाव्याचं आयोजन करण्यात आले आणि या कार्यक्रमाला राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawar, खासदार प्रफुल्ल पटेल उपस्थित राहणार आहेत. राज्यसभेवरती निवडून गेल्यानंतर प्रफुल्ल पटेल पहिल्यांदाच गोंदियामध्ये येणार असल्यानं त्यांचा भव्य सत्कार करण्यात येणार आहे. वडूतुळापूर येथील धर्मवीर संभाजी महाराज यांच्या स्मारकाच्या भूमिपूजन कार्यक्रमाच्या कोनशिलेवरती विद्यमान खासदार amol kolhe आणि अशोक पवार यांचं नावच नव्हतं. याबाबत नाराजी व्यक्त करत कोल्हे आणि पवार यांनी कार्यक्रम अर्ध्यावरतीच सोडला. बारामतीनंतर सीएम डीसीएम पुण्यामध्ये दाखल झाले. एकनाथ शिंदे, ajit pawar आणि devendra fadnavis यांच्या उपस्थितीत आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या स्मारकाचं भूमिपूजन करण्यात आलं. धाराशिव जिल्ह्यातील 2,33,000 शेतकऱ्यांच्या खात्यात प्रधानमंत्री किसान सन्मान आणि नमो महासन्मान योजनेचे 140 कोटी रुपये वर्ग झालेत. केंद्र सरकार आणि राज्य सरकारकडून 6,000 रुपये मिळाल्यामुळे शेतकऱ्यांनी तात्पुरतं समाधान व्यक्त केलं. सांगलीत शासनाच्या 5 दिवसीय महासंस्कृती महोत्सवाला सुरुवात झाली आणि या महोत्सवाचं उद्घाटन पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सांगलीकरांनी मोठ्या प्रमाणात या महोत्सवात भाग घ्यावा असं आवाहन त्यांनी केलं. या बातम्यांचा इथे एक छोटासा ब्रेक घेऊन लगेच परत येऊया. तुम्ही पाहत राहा News18 Lokmat.